नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. Shabdagandharv Sahitya परिवार जत, जिल्हा सांगली यांच्यातर्फे या वर्षापासून तीळगंगा Shabdagandharv Sahitya Puraskar देण्यात येणार आहेत. हा पुरस्कार फक्त Gazal संग्रहासाठी असणार आहे. याचं स्वरूप काय आहे पुरस्काराचं? रोख रक्कम, सन्मान चिन्ह आणि ग्रंथभेट असं हे पुरस्कार स्वरूप आहे. नियम व अटी काय आहेत ऐकून घ्या. पुरस्कार फक्त Gazal संग्रहासाठी आहे, इतर कुठलाही साहित्य प्रकार आपल्याला पाठवायचा नाही आहे. जर आपल्या Gazal संग्रहाला पुरस्कार जाहीर झाला तर आपल्याला तिथे स्वतः जाऊन पुरस्कार स्वीकारायचा आहे. पुरस्कार पोस्टाने पाठवला जाणार नाही. पुरस्कारासाठी आपण जे Gazal संग्रह पाठवू ते आपल्याला परत मिळणार नाहीत. परीक्षकांचा निर्णय अंतिम असेल. या पुरस्कारासाठी कोणत्याही प्रकारचं नोंदणी शुल्क किंवा कोणत्याही प्रकारचं शुल्क आकारले जात नाही. तरी संबंधित कवी गझलकारांनी आणि प्रकाशकांनी कोणत्या कालावधीतले Gazal संग्रह पाठवायचे नीट ऐका. जानेवारी 2022 ते डिसेंबर 2024, <coughs> माफ करा, म्हणजे 1 जानेवारी 2022 ते 31 डिसेंबर 2024 या 3 वर्षाच्या कालावधीत जर आपला Gazal संग्रह प्रकाशित झाला असेल तर आपण या पुरस्कारासाठी पाठवू शकतो. किती प्रती पाठवायच्या आहेत तर 2 प्रती, फोटो आणि अल्प परिचय हे आपल्याला या पुरस्कारासाठी पाठवायचं आहे. Gazal संग्रहाच्या 2 प्रती, फोटो आणि अल्प परिचय कुठे पाठवायचा आहे त्याचा पत्ता या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. केव्हापर्यंत पाठवायचा आहे तर 20 फेब्रुवारी 2025 या तारखेपर्यंत आपले Gazal संग्रह त्यांच्यापर्यंत पोहोचले पाहिजे. अधिक माहितीसाठी जो संपर्क क्रमांक आहे तो देखील या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे.
Shabdagandharv Sahitya संमेलन हे यांचं Sahitya संमेलन मार्च 2025 म्हणजे पुढच्या महिन्यात होणार आहे आणि त्यावेळेलाच मान्यवरांच्या हस्ते Puraskar प्रदान करण्यात येणार आहेत. तर हे आवाहन विनायक कुलकर्णी, अध्यक्ष आणि कार्यकारी मंडळ, Shabdagandharv Sahitya परिवार, जत, जिल्हा सांगली यांनी हे आवाहन केलेलं आहे. तर गझलकारांसाठी ही सुवर्ण संधी आहे. खूप खूप शुभेच्छा या पुरस्कारासाठी. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओ. नमस्कार.